स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
दक्षिण भारत जैन सभेच्या दिगंबर जैन बोर्डिंगच्या आवारात असलेल्या श्री 1008 चंद्रप्रभू तीर्थंकर जैन मंदिरात 16 ते 22 एप्रिल या काळात पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव आणि विश्वशांती महायज्ञाचं आयोजन करण्यात आले. या कालावधीत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार असल्याची माहिती महोत्सव समितीचे अध्यक्ष रवींद्र पाटील आणि उपाध्यक्ष सुभाष बलवान यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. शहर आणि पंचक्रोशीतल्या मुलांसाठी, दक्षिण भारत जैन सभेच्या विद्यार्थ्यांसाठी दिगंबर जैन बोर्डिंग स्थापन झालं. या बोर्डिंगच्या आवारात 1999मध्ये श्री 1008 चंद्रप्रभू मंदिराची उभारणी होऊन या मंदिराचा पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव आचार्यरत्न बाहुली मुनी महाराज यांच्या सानिध्यामध्ये पार पडला. या महोत्सवाला 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल जिन मंदिरातील गर्भगृहांमध्ये श्वेतवर्णी नयन मनोहर चंद्रप्रभू तीर्थंकर पद्मसनस्थ नूतन प्रतिमा विराजमान करून त्याची पंचकल्याणपूर्वक प्राणप्रतिष्ठा पूजा महोत्सव करण्याचा निश्चय केला आहे. हा सोहळा आचार्यरत्न बाहुबली मुनी महाराज यांचे परमशिष्य आचार्य 108 श्री जिनसेन मुनी महाराज आणि क्षुल्लकरत्न परमपूज्य श्री 105 समर्पण सागर महाराज यांच्या पावन सानिध्यामध्ये आणि जगद्गुरू स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी नांदणी यांच्या आज्ञेवरून आणि जगद्गुरू स्वास्थ्य श्री लक्ष्मीचे भट्टारक भट्टाचार्य महास्वामी कोल्हापूर यांच्या पावन उपस्थितीत होणार आहे. हा महोत्सव प्रतिष्ठाचार्य पंडित डॉक्टर सम्मेद उपाध्ये साजणी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होणार आहे. या महोत्सवात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यात बुधवार 16 एप्रिल रोजी ध्वजारोहण आणि गर्भकल्याणिक पूर्वार्ध विधी, गुरुवार 17 एप्रिल रोजी नवग्रह होम आणि गर्भकल्याण उत्तरार्ध विधी, शुक्रवार 18 एप्रिल रोजी जन्मकल्याणिक आणि पांडुक शिलेवर जन्माभिषेक सोहळा, शनिवार 19 एप्रिल रोजी राज्याभिषेक आणि दीक्षा कल्याणिक सोहळा, रविवार 20 एप्रिल रोजी मौजीबंधन, अलंकार पूजा आणि कुमकुम विधी, सोमवार 21 एप्रिल रोजी केवलज्ञान कल्याणिक महोत्सव आणि रथोत्सव सोहळा, तर मंगळवार 22 एप्रिल रोजी मोक्ष कल्याण आणि महाकलशाभिषेक असा कार्यक्रम होणार आहे. या महोत्सवाचे सौधर्म इंद्राणी होण्याचा मान सौ सुरागी आणि आदित्य आप्पासाहेब तेरदाळे यांना मिळाला आहे. तीर्थंकर माता पिता माणिक आणि महावीर रामू बोरगावे, धनपती कुबेर प्रीती आणि स्वप्नील सुभाष बलवान, सुवर्ण सौभाग्यवती अमृता आणि सतीश सुभाष बदनिकाई, महायज्ञनायक सुरेखा आणि शांतीनाथ श्यामगोंडा पाटील, ईशान्य इंद्र इंद्राणी वंदना आणि राजेंद्र भूपाल खंडेराजुरी, सानतकुमार इंद्र इंद्राणी मयुरा आणि प्रमोद कुमार तेरदाळे आणि महेंद्र इंद्र इंद्राणी सुनीता आणि रमेश भूपाल सिदनाळे यांना मिळाला आहे. महोत्सव काळात विविध वक्त्यांची भाषणं, प्रवचनं, त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम आणि मिरवणुकीचं आयोजन करण्यात आले. यासाठी दिगंबर जैन बोर्डिंगच्या आवारामध्ये भव्य मंडप उभारण्यात आला असून येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी भोजन कक्षही उभारण्यात आला आहे. पत्रकार परिषदेला महोत्सव समितीचे सेक्रेटरी बाबा सोहोपरे, नरेंद्र केटकाळे, पार्श्वनाथ पाटील यांच्यासह समिती सदस्य, दिगंबर जैन बोर्डिंग, वीर सेवा दल आणि वीर महिला मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणारे माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांचा सकल जैन समाजाच्या वतीनं संस्काररत्न या पदवीनं सन्मान करण्यात येणार आहे. हा सोहळा रविवारी 20 एप्रिल रोजी दुपारी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.